परभणी जिल्ह्याच्या पाथरी या श्री साईबाबांच्या पावनभूमीमध्ये डॉक्टर राजेंद्र जगन्नाथ वाकणकर हे सुप्रसिद्ध आहेत. या शहरामध्ये आणि परिसरातील दूरदूरवर त्यांचे नाव आहे. स्त्रीरोगतज्ञ असलेल्या या वाकणकर यांचे उल्हासनगर पाथरी या ठिकाणी श्री साई मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे. अत्यंत गरीब, सर्वसामान्य आर्थिक परिस्थिती असलेल्या अशा कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. त्यांचे वडील कारखान्यामध्ये नोकरीस होते. त्याच भागामध्ये राहून डॉक्टर वाकणकर मन लावून शिकले आणि जीवनामध्ये यशस्वी झालेले आहेत. त्यांच्या या यशाचे श्रेय ते आपल्या आईवडिलांना देतात. वैद्यकीय अधिकारी म्हणूनही त्यांनी उत्कृष्ट कार्य केलेले आहे. आपली ड्युटी असो किंवा नसो, ते रोज ड्युटी करायचे आणि पेशंटच्या चेहऱ्यावर हसू निर्माण करायचे. म्हणून अशा या शून्यातून विश्व निर्माण केलेल्या डॉक्टर राजेंद्र वाकणकर यांच्या आजवरच्या यशस्वी जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा आपल्या News 1 Maharashtra वाहिनीवर.
मी डॉक्टर राजेंद्र वाकणकर, एक स्त्रीरोगतज्ञ म्हणून पाथरी येथे श्री साई मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे कार्यरत आहे. नुकतंच मी माझे नवीन वास्तूमध्ये पदार्पण केलं आणि पाथरीमध्ये इनिशियली ज्यावेळेस कुणीही स्त्रीरोगतज्ञ नसताना मी इथे पाय ठेवला आणि माझ्या पूर्ण उद्देश स्त्रीरोगतज्ञामध्ये होईल तेवढं सुविधा मी द्यायचा प्रयत्न करतो. या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारचे स्त्रीरोग असतील, नॉर्मल डिलिव्हरीसाठी किंवा सिझेरियन सेक्शनसाठी किंवा कुठल्या पिशवीचं ऑपरेशन किंवा कुठल्याही स्त्रीरोग संदर्भात काहीही अडचणी असेल तरी मी इथे सर्व कार्य करतो. माझ्याकडे सोबत सोबत सोनोग्राफी सेंटर पण आहे, त्यानंतर ऑपरेशन थिएटर आहे. सर्वच गोष्टी इथे असल्याकारणानं स्त्रीरोग संदर्भात काहीही अडचणी नाही आहेत. आत्तापर्यंत भरपूर डिलिव्हरीज, भरपूर सिझेरियन सेक्शन, भरपूर ऑपरेशन्स मी करून बसलो इथे. आणि होईल तेवढं लोकांना समजून, परिस्थिती समजून, परिस्थिती पाहून, कारण इकडे येणारा वर्ग सामाजिक जो पण वर्ग आहे हा क्लास खूप वेगळा आहे, हा शहरी भागापेक्षा खूप वेगळा आहे. तर ह्या गोष्टी सर्व बाबी समजून पूर्ण सुविधा द्यायचा मी हमेशा प्रयत्न करतो.
आपलं आयुष्य हेच आपलं भविष्य ठरवतं खरं तर. कालचा दिवस आपला कसा गेला याहीपेक्षा आज आपण जे जगतोय ते अगदी मनमुराद जगावं. आपल्या वाट्याला जो रोल आला आहे तो आपण प्रामाणिकपणे करावा आणि आयुष्यभर जर आपण हे जपलं तर निश्चितपणे आपल्या कामातनं आपण मोठे होतो.
बिलकुल.
माणूस या ठिकाणी मोठा केव्हा म्हणायचा? जेव्हा तो मोठ्या मनाचा असतो आणि मोठं कार्य करतो, प्रामाणिकपणे कार्य करतो, अशा व्यक्तीला आपण सॅल्यूट करतो. आज News 1 Maharashtra चॅनलच्या माध्यमातून वैद्यकीय क्षेत्रातलं म्हणजे पाथरी शहरातील वैद्यकीय क्षेत्रातलं एक नामवंत व्यक्तिमत्व डॉक्टर राजेंद्रजी वाकणकर आज आपल्या भेटीला आहेत. डॉक्टर साहेब, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. आज वैद्यकीय क्षेत्रात नाव आहे, आज सगळे लोक ओळखतायत, कारण आपण चांगलं काम केलं की लोक ॲटोमॅटिक आपल्याला ओळखायला असतात, आपल्यावर प्रेमसुद्धा करतात. परंतु आपण कसे घडलात, आपली कौटुंबिक पार्श्वभूमी, आपले वडील, आई, अगदी सुरुवात जी आहे म्हणजे आपण आपलं आयुष्य खरं तर अल्बम आहे नाही का, आणि त्या अल्बममधला पहिला फोटो हा वेगळा असतो आणि शेवटचा वेगळा असतो. तर तुमचं सुरुवातीचं आयुष्य कसं होतं?
माझं नाव राजेंद्र जगन्नाथ वाकणकर. माझं हे Shri Sai multispeciality hospital just आता फेब्रुवारीमध्ये मी ओपन केलं आहे. मी एक स्त्रीरोगतज्ञ म्हणून कार्यरत आहे. सुरुवातीला ज्यावेळेस प्रवास जर माझा सांगायचा तर झाला तर मी एक सर्वसाधारण कुटुंबातला व्यक्ती आहे. माझे वडील साखर कारखान्यात काम करायचे. आम्ही चार जण त्यांची मुलं एक चाळीमधल्या एका साध्या खोलीमध्ये राहून आम्ही आमचं आयुष्य सुरुवातीचं बालपणीचं काढलं आणि त्यानंतर योगायोगानं माझा नवोदय विद्यालयाला नंबर लागला आणि तिथूनच मी घडत गेलो. पण तरीही डॉक्टर होणं ह्या कुटुंबामध्ये किंवा ह्या कारखान्याच्या युगामधनं डॉक्टर होणं हे एक स्वप्नच होतं. पण हे पूर्ण
पाथरीच्या साखर कारखान्यामध्ये वडील जॉबला होते आणि एक काय जेव्हा आपण नोकरी करतो कारखान्यामध्ये नाही का, पगार जेमतेम असतो, काही फार पगार नसतो आणि चाळीत राहणारं कुटुंब, अगदी समाजामध्ये कसं मिसळायचं सांगायची गरज नाही खरं तर नाही का, अगदी सुखाचे दिवस होते.
हो.
मला एक विचारावंसं वाटतं सर की बालपणीचे दिवस कसे होते म्हणजे त्या चाळीतले, कारण सगळ्या जाती धर्मातील लोक तिथं नाही का, अगदी अनेक ठिकाणावरनं आलेले लोकं तिथं आणि गुन्ह्या गोविंदाने राहणारी लोकं, काय कसं होतं ते आयुष्य?
100%. बरोबर. हो. चाळीचं वातावरण म्हणजे कदाचित ते वातावरणच राहिलं नाही आता.
येस.
त्यावेळेस सर्व जाती धर्माचे आणि मुळात म्हणजे जाती धर्म हा विषय कधी काढलाच नाही कोणी.
या.
आणि सर्व लोक इतके गुण्यागोविंदाने राहायचे की वेळ कसा जायचा किंवा आज आम्हाला काहीच आठवत नाही की कोण कुठल्या जातीचं आहे, कोण कुठल्या, किंवा तो विचार करून कधी जगलोच नाही. आणि कारखाना म्हणजे एक कुटुंब होतं पहिल्यापासूनच.
आणि एक कुटुंबासारखं सगळे जगायचे. म्हणजे सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत सगळे सोबतच. कुठलाही कार्यक्रम असला तर सगळे सोबतच. सांगायचं म्हणजे कारखान्याने सगळं काही जिव्हाळा, एकलपणा किंवा जे प्रेम, आपुलकी ह्या सर्वच गोष्टी कारखान्या परिसरामधून शिकायला भेटल्या. आणि कदाचित आमचा कारखानामध्ये काही दिवसांमध्ये बंद पडला, त्यामुळे थोडंफार हेळसांड झाली. पण कदाचित जर तो तसाच राहिला असता कारखान्याचा रेपो, तर कदाचित माझ्यासारखे अनेक डॉक्टर अजून घडले असते, असं मला तरी वाटतं.
आत्ता या पाथरी नगरीमध्ये मोठ्या घरात आहात नाही का, परंतु कधी काळी ते चाळीतलं जे घर होतं, कदाचित ते घर आजही असेल, ते घर कसं होतं नेमकं?
हं. हो.
शेजारी कोण कोण होते, कसं आयुष्य होतं, कुठले कुठले खेळ होते, कोणते कोणते मित्र होते, ते सांगा सर.
अजून पण कारखान्याचे क्वार्टर आहेतच आमचे ई टाईपचे. तिथे आमच्या शेजारी भरपूर लोक होते. चक्रवार काकू, कुलकर्णी काकू, म्हणजे सावळे काकू, भरपूर लोक होते. आणि त्यावेळेस विशेष म्हणजे असं काही कोणाला इगो नव्हता, काही नव्हता. सगळे काही गुण्यागोविंदाने राहायचे आणि मित्र पण सगळे होते. आणि मला असं वाटतं की बऱ्यापैकी मित्र कारखान्यातले आता चांगले स्टँड पण झालेत.
अच्छा.
आणि पण मे बी त्यावेळेस अजून काही अजून जास्त झालं असतं, जर कारखाना सुरळीत कंटिन्यू राहिला असता तर. पण योगायोगानं माझा नवोदय विद्यालयाला नंबर लागला, माझी थोडी लाईन बदलली म्हणा असं, किंवा नशिबाचं कुठंतरी.
आपण हुशार असलात की आपल्याला लिफ्ट मिळते, परंतु थोडं आणखी मला मागे यायचं सर, की त्या काळातले ते दिवस म्हणजे तुमचे अगदी खेळ असतील, घरातलं वातावरण असेल, आई वडिलांचे संस्कार, की ज्या संस्कारामुळे इथपर्यंत येत आलं खरं तर, ते सांगा सर.
बस. हो. आई-वडिलांचे संस्कार सांगायचं म्हणजे एक खूप चांगली गोष्ट मी सांगतो. एक कारखाना परिसरामध्ये स्वतः वडील माझे एक गीता पाठशाला चालवायचे. सकाळी 5:30ला उठून कारखाना परिसरातले जेवढे मी त्यावेळेस फक्त दुसरीला होतो आणि त्यावेळेस मला भगवद्गीतेचे 7-8 अध्याय पाठ होते. म्हणजे मी दुसऱ्यापासनं असण्यापासनं, एक वयस्कर माणसापासनं, तर आम्ही गीता पाठशाला वडिलांना कंटिन्यू चालू ठेवली. कारखान्यातला एक मारुतीचं मंदिर आहे, त्यामधले कुठलेही सांस्कृतिक कार्यक्रम असो, वडील पुढाकार घेऊन करायचे. आणि ते वर्ष कसं पूर्ण व्हायचं हे कधी कळालंच नाही. एक संपलं की दुसरा कार्यक्रम, दुसरा संपला की तिसरा. याच्यात कधी गाथा असेल, कधी पारायण असेल, कधी कृष्णनवमी असेल किंवा गणेश उत्सव असेल किंवा लक्ष्मीपूजन असेल किंवा कुठलेही कार्यक्रम, हे असे इतके पटपट पटपट आणि सगळं वडिलाकडं ते दायित्व होतं आणि ते पूर्णपणे करायचे. आणि त्यांचं मला वाटतं त्यांचे संस्कार म्हणण्यापेक्षा त्यांनी जे माझ्यावरच नाही, माझ्या पूर्ण कारखाना परिसरातल्या कॉलनीवर त्यांचे खूप उपकार आहेत की त्यांनी जगायचं कसं हे शिकवलं लोकांना. आणि त्याच्यामध्ये त्यांना खूप, आणि आज माझ्या लेवलचे किंवा माझ्या पिढीचे सगळे लोक जवळपास स्टँड आहेत, कारण त्यांचा पायाच पहिल्यापासून सांस्कृतिक होता, त्यांना अध्यात्माची पहिल्यापासून आवड होती.
त्यामुळे आजही ते आई आणि वडील दोघं पण ओम शांती सेंटरमध्ये जातात. आजही आमच्या घरी अध्यात्माचा पलडा आहे.
गीता सांगते की काहीच आणलं नाही बरोबर, काही न्यायचं पण नाही. जे काही आपण कमवतो ते इथं सोडून जायचं नाही का आपल्याला.
खरं आहे.
मला असं वाटतं की माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी जे काही लागतं ते त्यांनी आधी गीता वाचली पाहिजे नाही का.
बिलकुल.
सर, तुम्ही खरं तर भाग्यशाली की चांगल्या कुटुंबात तुमचा जन्म झाला, चांगले आईवडील लाभले. कारण चांगले आई वडील लाभणं हे खऱ्या खऱ्या अर्थानं ईश्वराची मेहरबानी असते नाही का.
खरं आहे.
सर, अशा या पुण्यवंत आईवडिलांच्या पोटी आपला जन्म झाला आणि चांगले संस्कारही भेटले. अभ्यासाच्या बाबतीमध्ये काय होतं नेमकं पहिल्यापासून? म्हणजे अगदी आईवडिलांचा आग्रह होता का तुम्हालाच ते अगदी आवड होती?
ॲक्चुअली काय आहे की आई-वडिलांचा फोर्स होता. पण खरं सांगायचं ठरलं तर आई-वडील स्वतः एवढे शिकू शकले नाही म्हणून कदाचित किंवा आमच्या बॅकग्राऊंडमध्ये, आमच्या फॅमिलीमध्ये किंवा दूर-दूरपर्यंत कोणी शिकलं नाही म्हणून कदाचित आई-वडिलांचा अभ्यासाबाबतीत तेवढं गायडन्स लाभलं नाही असं म्हणता येईल. पण बऱ्यापैकी कुठंतरी माझ्या नशिबाचा धागा की मी योगायोगानं नवोदय विद्यालयाला लागलो आणि तसं जर पाहिलं तर म्हणजे अक्षरशः म्हणजे त्यांना अभ्यासाचं जास्त संध्याकाळी आमचं कसं असायचं की त्यांना एकच फक्त गोष्ट माहिती आहे की पोरांनी अभ्यास करावा. बाकी धागे-दोरे वगैरे काही माहीत नव्हते. संध्याकाळी कारखान्याहून आलं की पोरगं पुस्तक घेऊन बसलं पाहिजे.
वा.
याच्या पलीकडे काहीच माहीत नव्हतं त्यांना. म्हणजे मी असलो तर पुस्तक हातात असलं पाहिजे. कितीदा तरी माझे जर कदाचित पुस्तक हातात नसेल तर माझे कितीदा तरी पुस्तकं शेजारी आजकाल गेलेले आहेत. 10 वेळेस तरी शेजाऱ्यातून दुसऱ्या दिवशी वापस आणावं लागायचे. असा वडिलाचा स्वभाव होता आमच्या. म्हणजे कंपल्सरी कारखान्याहून आले आणि पुस्तकं हातात असले.
वडिलांची एक सवय होती की त्यांना नेहमी आवडायचे आपल्या मुलाच्या हातामध्ये पुस्तक पाहिजे.
पुस्तक असावं.
कारण त्यांना एक माहिती होतं की म्हणजे पुस्तकच हे आपलं म्हणजे मस्तक हे जागेवर आणू शकतं नाही का.
100%.
सर, नवोदय विद्यालयाला नंबर लागला त्या काळामध्ये, ते लागणं म्हणजे फार मोठी गोष्ट होती नाही का.
हो.
आणि त्यामुळे अनेक मुलं घडली खरं तर.
खरं आहे.
काय सांगाल नेमकं की तिथं गेल्यानंतर आयुष्य कसं पालटलं?
आता तुम्हाला एक किस्सा जस्ट सांगतो. नवोदय विद्यालयाला लागायचं म्हणजे पण किस्सा असा होता की योगायोगानं नवोदयची परीक्षा दिली आणि दिली म्हणून पण माहीत नाही.
अरे.
म्हणजे नशिबाच्या गोष्टी अशा आहेत की ज्यावेळेस नवोदयचा कॉल आला त्यावेळेस मी माझ्यासमोर दवाखान्याच्या पुढचीच शाळा माझी होती आणि योगायोगाने त्या शाळेच्या ग्राउंडमध्ये मी गोट्या खेळत होतो.
<laughs> अच्छा. हं.
<chuckles> म्हणजे योगायोग असा आहे की मला हे पण माहीत नव्हतं की मी नवोदयला लागणार आहे किंवा कदाचित माझ्या आईवडिलाची पुण्याई म्हणा किंवा ते आपोआपच तसं घडलं आणि मी नवोदयला लागलो.
<chuckles> या.
मी आमच्या वर्गामध्ये टॉपर तर नाही, पण कुठेतरी एक साधारण आमची जसे तुकडी होती त्या तुकडीमध्ये एक साधारण 25-30 तरी असेल.
आमच्या देवनांद्रा शाळेमध्ये. पण जसं-जसं नवोदयला लागलो आणि तसं-तसं काही गोष्टी कळत गेल्या आणि तसं-तसं लोकांच्या कॉम्पिटिशनमध्ये आलो आणि हळूहळू, हळूहळू IQ वाढत गेला आणि कॉम्पिटिशन शिकलो. कॉम्पिटिशन शिकत शिकत लोकांसोबत स्पोर्ट्स आणि ह्या सर्वच गोष्टी नवोदयमध्ये असतात. सर्वांगीण विकास जे म्हणतो आपण.
शाळेच्याच मैदानावर गोट्या खेळताना कळालं की आपला नंबर लागला आहे. म्हणजे तोपर्यंत एवढं असं काही भान नव्हतं असं की म्हणजे तुम्ही पूर्णपणे अनभिज्ञ होतात की अरे आपल्याला जायचं आहे कुठंतरी की आपला नंबर लागू शकतो नाही का, म्हणजे लागला तरी चांगला, नाही लागला तरी चांगलं, म्हणजे एवढं काही नव्हतं असं नाही का.
हो. नाही, नाही, नाही. हो. हो. खरंच. हां.
सर, नवोदयाला लागलात, तिथं खरं तर अगदी सगळ्याच गोष्टी बदलल्या, तिथलं वातावरण वेगळं असतं. कधी असं वाटलं तुम्हाला की अरे आपण मेडिकल फील्डला गेलं पाहिजे, आपण डॉक्टर झालं पाहिजे असं?
ॲक्चुअली माझी 12वी झाली CBSE बोर्डामध्ये, नवोदय विद्यालयामध्येच. त्यावेळेस मी बऱ्यापैकी मॅथ्स आणि फिजिक्स हे माझे दोन पक्के विषय.
अच्छा.
त्यामुळे मी 12वीची परीक्षा पूर्ण होईपर्यंत पण कधीच आयुष्यात मेडिकलला जायचं हा विचार केला नव्हता. कारण मी पहिल्यापासून ठरवलं होतं की मला खूप मोठा इंजिनियरच व्हायचं आहे. कारण मेडिकल फील्डमध्ये विचार यासाठी केला नव्हता की मला मुळात बायोलॉजी हा विषयच आवडत नव्हता.
बरं.
तर पण योगायोगानं असं झालं की CBSE बोर्डातनं अभ्यास केल्यानंतर पुन्हा महाराष्ट्र बोर्डाची एंट्रन्स एक्झाम द्यायची आणि त्या एक्झाममध्ये मार्क घ्यायचे म्हणजे टोटली नवीन सिलेबसलाच फेस करायचं. आणि मग नवीन सिलेबसला फेस करणं एवढं इझी वाटत नव्हतं. पण योगायोगानं मी खूप इझीमध्ये ज्यावेळेस पहिल्या अटेम्प्टमध्ये एंट्रन्स दिली, त्यावेळेस मला एवढे चांगले मार्क होते आणि मला लगेच कॉन्फिडन्स आला की हे महाराष्ट्राचे syllabus is easy to learn.
अच्छा.
त्यामुळे मग त्या कॉन्फिडन्सच्या बेसिसवर मी माझी महाराष्ट्राची एंट्रन्स एक्झामिनेशन रिपीट करायचा एक वैयक्तिक निर्णय होता. वडिलांनी ते D.Ed.चा फॉर्म भरण्यासाठी मला फोर्सफुली पाठवलेलं पण होतं. पण मी D.Ed.चा फॉर्म भरला फक्त वडिलांच्या देखत.
अच्छा.
पण माझा निर्णय होता की एंट्रन्स आपण क्रॅक करू शकतो. हे फक्त त्याचा बेस हा होता की पहिल्या एक्झाममध्ये काही न करता खूप चांगले मार्क पडले. त्यामुळे मला असं वाटलं की मी सेकंड अटेम्प्टमध्ये हे करू शकतो.
मला असं वाटतं की आपला जर आपल्यावर विश्वास असेल नाही का, तर निश्चितपणे आपण कुठली गोष्ट सहज करू शकतो.
हं. बिलकुल.
तुमचा तुमच्यावर विश्वास होता आणि बऱ्याच वेळा काय असतं की आपला आपल्यावर विश्वास नसतो.
बिलकुल. हो.
साहेब, अगदी वैद्यकीय क्षेत्रात आलात, ज्यावेळेला वडिलांना असं वाटत होतं की D.Ed करावं आणि कुठंतरी अगदी गुरुजी व्हावं नाही का. <chuckles> नाही, साहजिक आहे.
<laughs>
मध्यमवर्गीयांची स्वप्नसुद्धा तेवढीच असतात की आपलं आपलं भागलं पाहिजे नाही का, नोकरी लागली पाहिजे आणि गुरुजी होणं काही वाईट नाही खरं तर, चांगली बाब आहे.
हो. बरोबर. हो. नाही, नाही. हो.
परंतु तुमच्या मनामध्ये काही वेगळंच होतं. जेव्हा तुम्हाला तुमचा मेडिकलला नंबर लागला त्यावेळेला मला मला मुद्दाम विचारावंसं वाटतं की आईवडिलांच्या चेहऱ्यावरचं जे काही स्मित होतं किंवा ज्या भावना होत्या त्या काय होत्या नेमक्या?
तर ॲक्च्युली ज्यावेळेस मेडिकल एंट्रन्स संपली त्यावेळेस हिंगोलीला मी एक्झाम दिली होती. आणि हिंगोलीला एक्झाम दिल्यानंतर मी फोन लावला घरी. त्यावेळेस कॉईन बॉक्सची सुरुवात होती. त्यावेळेस मी फोन लावल्यानंतर अक्षरशः मी फोनवर रडलो की पेपर तेवढा काही सोपा गेला नाही आणि एक वर्षाची तर रिस्क घेतली आणि नंबर काही लागत नाही. मग योगायोगानं मी फोनवरच रडलो आणि मग घरी आलो. आणि त्यावेळेस कसं असायचं की एंट्रन्स झाली की एक 20 दिवसामध्ये रिझल्ट यायचा. मग घरी असं झालं की घरी आले आणि पाहणाऱ्यांची नजर वेगळीच, यांना रिपीट केले, कारण मला असं वाटतं पाथरीत रिपीट करणारच पहिला मी होतो.
अच्छा, म्हणजे त्यावेळेला अशी पद्धत नव्हती रिपीटची.
आणि पद्धतच नव्हती रिपीट करणे किंवा मेडिकलला जाणे हीच पद्धत नव्हती. मग सगळे सुशिक्षित वर्ग आमच्या ज्ञानेश्वर नगरमध्ये सगळ्यांना असं मला खूप ऑकवर्ड फील व्हायचं की बाहेर कसं निघतो. अक्षरशः 20 दिवस मी घराच्या बाहेरसुद्धा नव्हतो. आणि तेवढ्यात मग दरवेळेस मी म्हणायचो आईला की कमीत कमी आपल्याला 180 तरी मार्क लागतात तर मी लागू शकतो, नाही तर आपलं ओपनमध्ये एवढं सोपं नाही आहे. आणि मला एक्सपेक्टेड होतं की कमी पडतील, कारण मला फिजिक्सचा पेपर अवघड गेला होता.
अच्छा, बरं.
आणि योगायोगानं असं झालं की आई अनपढ होती, पण ती म्हटली तू जे म्हणायलास ना तोच आकडा होईल.
वा, म्हणजे माँ की दुआ काम आ गई. बस. बोला बोला सर. माँ की दुआ में ताकत है, ईश्वर है, बस.
आणि योगायोगानं ज्यावेळेस
म्हणजे आई म्हटली होती की बाळा, तुझ्या मनामध्ये जो संकल्प आहे, जे जे काही तू गुण म्हणजे टार्गेट ठेवलेलं आहेस ते पूर्ण होणार आहे.
बिलकुल.
मला असं वाटतं की आईचे शब्द खाली जात नाहीत खरं तर, नाही का? बाकी कोणाचे पण जातील. तर काय नेमका 180च तुमचा क्लिअर होतं का?
हो,
मग किती पडले ते सांगा आता.
मला 185 पडले.
अरे बहुत बढिया.
आणि योगायोगानं कसं फिजिक्सचा पेपर आवड गेला आणि त्याला आउट ऑफ पडले.
<laughs> म्हणजे 180 हा तुमच्या मनातला अंक होता आणि 5 हा आईचा आशीर्वाद होता खरं तर, नाही का?
हम्म.
<laughs> कारण आई हाताला बोटं 5 आहेत, आईने आशीर्वाद दिला होता तो, ते 5 एक्स्ट्रा होते, म्हणजे 185.
बिलकुल.
सर, मेडिकलला लागलात, मेहनत होती तुमची, प्रामाणिक प्रयत्न होते, आईवडिलांची दुवा होती, कारण वडिलांनी सतत लोकांना काहीतरी दिलं, नाही का?
बिलकुल बिलकुल.
समाज घडवला, अगदी धार्मिक कार्यात ते नेहमी अग्रेसर राहायचे.
100.
आणि असं म्हणतात की जिसका मन चंगा उसके दिल में गंगा, नाही का? त्यांचं मन चांगलं होतं आणि म्हणून तुमचं चांगलं झालं.
हो.
वैद्यकीय क्षेत्रामध्ये मागच्या अनेक वर्षापासून या पाथरी नगरीमध्ये या भूमीत आपण काम करतायत, तर आम्हाला इथला अनुभव सांगा आता, किती वर्षापासून आहात, कशा प्रकारे सेवा करतायत?
आणि अजून एक तुम्हाला गोष्ट मला सांगावं वाटते की तुम्ही विचारलं की तो तुम्ही मेडिकलला लागल्यानंतर तो प्रसंग काय होता.
नाही, बोला बोला. येस.
तर ज्यावेळेस मी मेडिकल एंट्रन्सचा रिझल्ट आला होता, तर तो रिझल्ट ज्यावेळेस आला त्यावेळेस मला पहिला फोन आला आमच्या शाळेमधनं, नवोदयमधनं. तर त्यावेळेस लँडलाईन होते आणि माझा नंबर म्हणजे वडिलाच्या ऑफिसचा नंबर.
अच्छा, येस.
आणि आमच्या घरी लँडलाईन होता, पण लँडलाईन वडील लॉक लावून जायचे.
अच्छा, जास्त बिल पडायचं त्याला नाही का?
हां, त्याला कुलूप लावून की पोरांनी त्याचा गैरवापर करायचा नाही म्हणून. मग मला फोन आला, माझा नंबर लागला म्हणून आमच्या प्रिन्सिपल सरांचा. आणि प्रिन्सिपल सरांना घरी केला, पण विश्वास बसत नव्हता की हे कसं शक्य आहे. कारण मला असं वाटतं की त्यावेळेस एक्झाम देणारे आम्ही 3 बॅचचे स्टुडंट होतो, पण त्यामध्ये योगायोगानं तिन्ही बॅचमध्ये फक्त मी एकटाच सिलेक्ट झालो. आणि त्यानंतर ज्यावेळेस ही घरी न्यूज कळाली त्यावेळेस कोणीही हसत नव्हतं, सगळेच रडत होते.
आणि तो क्षण म्हणजे डोळ्यात जे अश्रू होते ते आनंदाचे होते का नाही का? वा,
कारण ही गोष्ट कधी अचीव करल असं वाटतच
येस, डेफिनेटली सर, तुम्ही केलं पण ते. मला असं वाटतं की काही प्रसंग असे असतात की आपण कधीच विसरत नाही, नाही का सर? निश्चितपणे आईच्या वडिलाच्या पुण्याने आशीर्वादाने चांगलं होतं आणि म्हणून आईवडिलांची सेवा केली पाहिजे नाही का? कारण माँ बाप से बढ़कर इस दुनिया में कोई नहीं है.
नाही.
सर, वैद्यकीय क्षेत्रामध्ये मागच्या अनेक वर्षापासून, कारण ही भूमी म्हणजे साईबाबांची जन्मभूमी आहे आणि अशा या पुण्यभूमीमध्ये आपण काम करतायत.
बिलकुल.
किती वर्ष झाले, काय प्रवास आहे नेमका ते सांगा आता.
आता ज्यावेळेस MBBSला लागलो, नांदेडमध्ये MBBS केलं 2010ला साधारण.
अच्छा,
एक पहिल्या अटेम्प्टमध्येच PGला लागलो. आणि योगायोगाने MBBS मला तेवढं जड का गेलं नाही, कारण मी ऑलरेडी CBSE बोर्डात शिकलेला असल्याकारणानं MBBSचा पण टॉपर होतो. एंट्रन्समध्ये फ्रेश अटेम्प्टमध्ये लागलो आणि त्यावेळेस PGला लागलो. PGला पण पहिल्या अटेम्प्टमध्ये पास झालो सगळीकडे. त्यानंतर 2 वर्ष मी as a lecturer government medical कॉलेजला जॉईन होतो.
बरं, नांदेडलाच?
सोबत नाही, नागपूरला लागलो.
नागपूरला.
PGला गायनॅकमध्ये MS गायनॅकमध्ये लागलो, त्यावेळेस नागपूरला लागलो आणि तिथेच 2 वर्ष ॲज अ लेक्चरर काम केलं. त्याच्यानंतर मात्र लग्न झालं आणि प्रश्न पडला आता काम कसं करायचं, म्हणजे विथ वाईफ. कारण त्यावेळेस शेड्यूल असा होता की जरी मी पास झालो त्यावेळेस मी दिवसा ॲज अ लेक्चरर काम करायचो आणि नाईटला प्रायव्हेट प्रॅक्टिस, म्हणजे एक दुसरं हॉस्पिटल मी प्रायव्हेटचं पूर्ण रात्रभर सांभाळायचो. पण आता हे लग्न झाल्यावर कसं पॉसिबल होणार, कुठंतरी थांबावं लागेल.
कुठंतरी थांबावं लागतं
मग मला एक नाईलाजानं रिझाईन करायला लागलं. रिझाईन केल्यानंतर मग त्यावेळेस मी शोधात होतो. म्हणजे कसं ना की मी एवढं PG झाल्यानंतर पण माझ्या हातात काहीच नव्हतं. त्यावेळेस मी एक श्रीगोंद्याला एक हॉस्पिटल पाहिलं, तिथे जॉबला जायचं ठरलं. सगळ्याच गोष्टी योगायोगाने एक महिना तिथं जॉब केला. आमचं काही पुढे चाललं नाही आणि आज तो हॉस्पिटल सोडून दिलं. त्याच्यानंतर पुन्हा दुसऱ्या हॉस्पिटलला जॉईन केलं गेवराईला. तिथे पण योगायोगानं काही जमलं नाही आणि नशिबाची जी म्हणतात ना, मग पहिल्यापासून मला असं आहे की अडचणी खूप आल्या पण मार्ग पण दाखवलाच. तर योगायोगानं गेवराईला पण माझं शेवटी पुढे काही सरकलं नाही डॉक्टरांमध्ये माझ्यामध्ये. आणि तिथे पण मी ज्यावेळेस लेक्चरर असताना योगायोगानं एक फॉर्म भरला होता एक गव्हर्मेंट मेडिकल ऑफिसरचा परमनंट, त्याचा कॉल मला त्यावेळेस आला आणि त्याची ऑर्डर परभणीवरून निघाली आणि मी पाथरीत as a permanent medical officer म्हणून लागलो.
वा,
म्हणजे पाथरीत स्टँड व्हायला एक काहीतरी बेस असावा, त्या हिशोबानं मी इथे मेडिकल ऑफिसर म्हणून जॉईन केलं. मेडिकल ऑफिसर म्हणून जॉईन केलं, पहिल्यापासून प्रामाणिक होतोच, PGला पण प्रामाणिकच काम केलं, खूप मेहनत केली आणि ते आहेच. त्यामुळे कदाचित शरीर पण वाढत नाही माझं, कारण अंगी लागत नाही, कारण प्रायोरिटी हे पेशंटच ठेवले, कधी स्वतःच्या शरीरावर लक्षच दिलं नाही. मग इथे पण खूप मेहनत घेतली, नाव कमवलं, कुठल्या लोकाला ना म्हणणं हे जमत नव्हतं, आजही आहे.
जे आजही आहे खरं तर. आणि त्याचा मी I witness आहे खरं तर, मी पाहिले ते. म्हणजे आज रविवारचा दिवस आहे, सुट्टी आहे, तरी तुम्ही पेशंट चेक करतायत.
हो. आणि त्यामुळे मग भरपूर, मग 2 वर्ष गव्हर्मेंट मेडिकल ऑफिसर असताना 2 वर्ष गायनॅक फील्डमध्ये पाथरीच्या RHला मी स्त्री संदर्भात 2 पुरस्कार घेऊन दिले.
वा
त्याच्यानंतर नाही तेवढे माझी एकदा 450 कुटुंब कल्याणाचे ऑपरेशन एका वर्षात केले, तसं मी साधारण 4 वर्षात 1,500 ते 2,000 ऑपरेशन पाथरी RHला केलेत. त्याच्यानंतर प्रायव्हेट प्रॅक्टिस चालू करायचा निर्णय घेतला, पण योगायोगानं कशामुळे सोडायला लागलं, मला गव्हर्मेंट जॉब पाथरीचा पण सोडायला लागला. त्याचं कारण असं होतं की दोन्ही गोष्टी सोबत सोबत पॉसिबलच नव्हत्या मला. कारण एक तर सगळे लोक जिव्हाळ्याचे झाले आणि सगळेच मित्र झाले, मग नाही कोणाला म्हणायचं आणि कुठंपर्यंत पळायचं.
वा
मग नाईलाजानं मला गव्हर्मेंट जॉब सोडावाच लागला. आणि म्हटलं आता ॲटलिस्ट इथं प्रायव्हेटला राहिल्यावर एवढं तरी म्हणता येईल की नाही आहे मी आता गव्हर्मेंटला, म्हणजे त्या कारणानं तरी सुटका. नाही तर मी गव्हर्मेंटला असताना माझी ड्युटी असो किंवा नसो, मी 24 तास ड्युटीवरच असल्यासारखं वाटायचं. आणि त्यानंतर मग मी स्वतः पहिले एक रेंटनं हॉस्पिटल केलं. रेंटमध्ये 5-6 वर्ष काढले. त्यानंतर हळूहळू हळू जमवत जमवत हे नवीन हॉस्पिटल केलं. योगायोगानं इथेच माझं जुनं घर आणि इथेच नवीन घर आणि इथंच जुनी शाळा आणि त्याच्यासमोरच माझं हॉस्पिटल. हा सगळा योगायोग जुळला. आई-वडील ओम शांती सेंटरला असल्यामुळे ब्रह्माकुमारी सेंटर पण पुढेच आहे आणि सगळ्या गोष्टीचा योगायोग. आणि कदाचित मी पाथरीला आलो, सुरुवातीला वाटायचं की मी मुंबईत राहिलेलो आहे, पुण्यात, औरंगाबाद, नागपूर अशा सिटीमध्ये राहून पाथरीत कसं काय सर्वाईव्ह करणार. पण कदाचित असं वाटतं की जर पैशापेक्षा कशाला व्हॅल्यू दुसऱ्याला जर दिली आपण किंवा कार्याला म्हणा, तर डेफिनेटली माणूस कुठेही खुश होऊ शकतो आणि खुशी ही फक्त मानण्यातच असते.
काम शोधा, कामात मन लावा आणि जे आपल्याला आवडतं त्या आवडीचं काम कुठेही करा, अगदी आपल्याला लोक ॲप्रिशिएट करतात, नाही का?
बिलकुल. हां, आणि इथे तसं पाहिजे तर तेवढं खूप इन्कम नाही किंवा काय नाही, पण I am satisfied. आणि ॲक्चुअली the thing is की सॅटिस्फाईड राहणं इम्पॉर्टंट आहे. तुमची कुठली प्लेस असो, काही असो, काही असो. कारण जगाच्या पाठीवर लोकं कुठेही राहू शकतात, पण ते खुशच असतात ना.
I think that if you satisfied with your work, so people salute to you, people love to you.
बिलकुल.
Sir, आज अगदी चांगल्या पद्धतीने नाव कमवलेलं आहे आणि तुमच्या कामामध्ये तुम्ही अगदी मन लावून अगदी झोकून दिलेलं असतं. ज्यावेळेला परत मागे बघता, नाही का, तो अगदी सगळे क्षण अगदी सगळे मोमेंट्स, अगदी मैदानावर खेळणारा मुलगा, चाळीत राहणारा मुलगा, नाही का, अगदी सगळ्याच बाबी आज मागे वळून पाहताना काय वाटतं इथून? कारण कधी काळी गुरुजी पण व्हायचं होतं.
हो.
<laughs>
मागे वळून तेच म्हणजे असं वाटतं ना, की हे कधी विचार केला नव्हता किंवा त्यावेळेस असं वाटायचं की इव्हन 12वीपर्यंत पण की ठीक आहे ना, एखाद्या लाखापर्यंत पण कुठे जॉब भेटला तरी इनफ आहे ना. म्हणजे असं खूप अपेक्षा नव्हती आणि त्यामुळे अपेक्षापेक्षा ज्यावेळेस मला जास्त भेटलं, त्यामुळेच मी जास्त आनंदी आहे.
या.
ज्या अर्थी मी अक्षरशः लहान म्हणजे सोप्या शब्दात मी माझं इतकं चाळीतलं गावंढळपण, माझे मित्र आणि आम्ही एवढं टुकार राहायचो, खोटं नाही सांगत. आता जस्ट डॉक्टर झालोय म्हणून नाही, पण पूर्ण सगळ्या गोष्टी एन्जॉय केल्यात. ग्राउंडपासनं सगळं. म्हणजे खूप ग्राउंडवर पण राहिलेलो आहे मी आणि खूप अप पण पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी पाहिल्या आणि त्या
आणि तीच मुलं सक्सेसफुल असतात, त्यांनाच माणसांच्या वेदना कळतात, नाही का? कारण जी माणसं ग्राउंड लेवलला राहतात, ज्या लोकांना गरिबांचं, सर्वसामान्यांचं दुःख कळतं, दुःख जवळून पाहिलं असतं, त्यांच्यात ते वाढलेले असतात, त्याच लोकांना अगदी मला असं वाटतं की माणुसकी असते आणि जी तुमच्यामध्ये आहे साहेब.
100%. बिलकुल, बिलकुल.
<laughs> साहेब, मला विचारावं असं वाटतं की तुम्ही चांगले डॉक्टर तर आहातच, पण सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे चांगली व्यक्ती आहात, चांगले माणूस आहात. आणि जनरली काय असतं की एखादी व्यक्ती उद्योजक होते, करोडपती होते, चांगल्या हुद्द्यावर जाते, परंतु प्रत्येकालाच माणूस होता येत नाही, कारण गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी, नाही का?
बिलकुल.
आपण चांगले माणूस आहात. ते विचारावं असं वाटतं की तुम्हाला आत्तापर्यंत ज्यांनी सहकार्य केलं किंवा इथपर्यंत जे आलात, या यशाचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता?
यशाचं श्रेय खरं पाहिलं तर पहिल्यापासूनच मी आईवडिलालाच देतो. आणि मी कधी माझं पर्सनली कधी काही असं कधीच म्हणणं नसतं किंवा माझं पर्सनली श्रेय कधीच कोणाचं असं नसतं की मी काही पुण्याचं काम केलं आहे असं मी कधीच आत्तापर्यंत पण बोलत नाही, कारण सगळं काही त्यांच्याच पुण्याचं मी खाते.
वा, छान. माणूस चांगलं काम करतो आणि चांगलं काम केलं, वाकण्याजोगं काम केलं आणि वाकण्याजोगं काम करणारे वाकणकर, नाही का? मला असं वाटतं की माणसाने जगत राहावं आणि हे जगत असताना दुवा आशीर्वाद जर कुणाचा असतो तर तो आई आणि वडिलांचा असतो. साहेबांच्या आईने वडिलांनी अगदी जशा परिस्थितीत होते त्या परिस्थितीत ते अगदी सुखी राहिले, लेकरांना सुखी ठेवलं आणि जर काय दिलं असेल बापाने काय द्यावं तर संस्कार द्यावेत, नाही का? लढण्याचं धाडस द्यावं, हिंमत द्यावी आणि साहेबांच्या आईवडिलांनी त्यांना ते अगदी प्रामाणिकपणे दिलं. सर्वप्रथम News 1 Maharashtra चॅनल साहेबांच्या आईवडिलांना सॅल्यूट करतं आणि साहेब तुम्हालाही आम्ही सॅल्यूट करतोय. आपण लोकांच्या आरोग्याची काळजी घेता, थोडंसं सांगावंसं वाटतं की तुम्ही तुमच्याही आरोग्याची काळजी घ्या, कारण बऱ्याच वेळा काय होतं की आपण काम करत राहतो आणि आपण आपल्यालाच गमावून बसतो, नाही का?
हो,
तुम्ही तुमचीही काळजी घ्या आणि या पुढच्या आयुष्यामध्ये अनेक लोकांची आपण सेवा करावी यासाठी खूप खूप शुभेच्छा.
बिलकुल.
निश्चितच पाथरी म्हणजे अगदी साईबाबांचं जन्मस्थान आणि अशा या पुण्यभूमीमध्ये डॉक्टर साहेब काम करतायत, वैद्यकीय क्षेत्रामध्ये अगदी उत्तम काम करतायत. साहेब, तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. निश्चितच ही मुलाखत आवडली असेल, परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra चॅनल. धन्यवाद.